Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
युद्धात जिंकले पण तहात हारले, तहात हारले ना असं फलानं, तसलं काय होणार नाही. युद्धात पण जिंकलं जाईल आणि तहात पण जिंकलं जाईल, तुम्ही काही काळजी करू नका.
आता एक निवडणूक झाली, परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार ते 50-54 त्याच्यातले 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे मग 50च गेले, त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आत्ताच त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. भुजबळ साहेबांनी त्याचा <clears throat> उल्लेख केला की आपण साधारण 54 निवडून आलेलो होतो. उद्याच्याला 288 जागांचा ज्यावेळेस निर्णय घेतला जाईल त्यावेळेस काय होईल त्याच्याबद्दल काळजी वाटणं साहजिक आहे, मी नाही असं म्हणत नाही, परंतु तसं काही समजण्याचं कारण नाही. त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पक्षाचा, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पक्षामध्ये काम करणाऱ्या सगळ्या माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवला जाईल. त्या त्या जिल्ह्यामध्ये साधारण काही ना काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळेलच अशा प्रकारची आखणी करूनच आणि थोडंसं सुरुवातीपासूनच ह्याच्यामध्ये लक्ष घालून, कारण नंतर नंतर काही काही वेळेस इतका शेवट आता नाशिकच्याच जागेच्या संदर्भात तुम्हाला आठवत असेल, तिथं खाली बहुतेक आमदार आपल्या विचाराचे होते, म्हणजे भाजपाने आपल्या विचाराचे, आणि तिथली जागा तिथं देत असताना थोडा विलंब लागला. सांगायचं तात्पर्य, जरी आपण कुठंतरी युतीमध्ये तडजोड करण्याच्या करता काही काही म्हणतात ना, युद्धात जिंकले पण तहात हारले, तहात हारले ना असं फलानं, तसलं काय होणार नाही. युद्धात पण जिंकलं जाईल आणि तहात पण जिंकलं जाईल, तुम्ही काही काळजी करू नका. त्या पद्धतीनं आपण काम करू.